हे मंदिर तुम्हाला वाटेल बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे, परंतु हे आहे मोहिनीराज मंदिर, जे नेवासा तालुक्यामध्ये आहे. मोहिनीराज म्हणजे ज्यावेळी समुद्रमंथन झालं त्यावेळी जे समुद्रमंथनातून विष निघालं, त्याच्यानंतर बाकीची रत्न निघाली आणि शेवटी जे अमृत निघालं त्या अमृत फक्त देवांनाच प्यायला पाहिजे होतं, पण चुकून <clears throat> ते दानवांनी पळवलं आणि वाटपावरनं त्यांचं भांडण झालं. किती दुर्दैवी असतील की अमृत त्यांच्या हाताला लागलं पण वाटपावरनं भांडण झालं आणि ते वाटप करण्यासाठी विष्णूने मोहिनीचं रूप धारण केलं आणि त्यांना ते वाटप करता करता ते अमृत वाटप करता करता करण्यासाठी जे विष्णूने मोहीचं मोहिनीचं रूप घेतलं आणि ते वाटप करत असताना राहू नावाचा एक दैत्यमध्ये आला, त्यांनी ते अमृत प्यायचा प्रयत्न केला, त्याला मारलं आणि ज्या ठिकाणी हा विष्णूचा मोहिनी अवतार झाला त्याचं हे मंदिरामध्ये रूपांतर आहे. आणि तुम्ही वर बघू शकता कलशापर्यंत सगळे कुंभ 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 दिसत आहेत, तर ते अमृत कलश आहेत आणि बघण्यासारखं हे अप्रतिम असं मंदिर आहे नेवासा तालुक्यामध्ये, जरूर आपण बघितलं पाहिजे.